नमस्कार मित्रांनो, मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरतीचा जो कन्व्हर्जन राऊंड होणार आहे, या कन्व्हर्जन राऊंडमध्ये जिल्हा परिषद व महानगरपालिकेमधील उर्दू माध्यमाची 1 ते 8ची सविस्तर माहिती पाहणार आहोत. यामध्ये 1 ते 5 उर्दू, त्याच्यानंतर 6 ते 8 भाषा विषय, उर्दू भाषा विषय, सामाजिक शास्त्रे व मॅथ सायन्स याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जिल्हा परिषद जालना येथे 28 पदे रिक्त आहेत. त्यामध्ये 1 ते 5ची 20 पदे रिक्त आहेत, तर 6 ते 8 मॅथ सायन्ससाठी 8 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद कोल्हापूर येथे एकूण 8 पदे रिक्त आहेत. त्यापैकी 5 पदे हे 1 ते 5साठी रिक्त आहेत, तर 6 ते 8 मॅथ सायन्ससाठी 3 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद नांदेड येथे एकूण 19 पदे रिक्त आहेत. त्यापैकी 1 ते 5साठी 7 पदे रिक्त आहेत, तर 6 ते 8 उर्दू भाषा विषयासाठी 2 पदे रिक्त आहेत. एक पद हे सामाजिक शास्त्र या विषयासाठी रिक्त आहे, तर 9 पदे ही मॅथ्स सायन्सची रिक्त आहेत. जिल्हा परिषद नांदेड. जिल्हा परिषद नाशिक येथे 7 पदे रिक्त आहेत आणि सातही पदं 1 ते 5साठी रिक्त आहेत. जिल्हा परिषद पालघर येथे एकूण 26 पदे रिक्त आहेत. त्यापैकी 16 पदे हे 1 ते 5साठी रिक्त आहेत, 4 पदे हे उर्दू भाषा विषयासाठी रिक्त आहेत आणि 6 पदे ही मॅथ्स सायन्स 6 ते 8साठी रिक्त आहेत. जिल्हा परिषद परभणी येथे 11 पदे रिक्त आहेत आणि या 11 पदामध्ये 1 ते 5साठी 1 पद रिक्त आहे. 6 ते 8 मॅथ्स सायन्ससाठी 10 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद पुणे येथे एकूण 4 पदे रिक्त आहेत आणि ही 4 पदे 6 ते 8 मॅथ्स सायन्ससाठी रिक्त आहेत. पुढील जिल्हा परिषद आहे रायगड. रायगड येथे एकूण 61 पदे रिक्त आहेत. त्यापैकी 1 ते 5साठी 28 पदे रिक्त आहेत. 6 ते 8 मॅथ्स सायन्ससाठी 33 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद रत्नागिरी येथे उर्दू माध्यमाची एकूण 57 पदे रिक्त आहेत. त्यापैकी 1 ते 5साठी 21 पदे रिक्त आहेत. 6 ते 8 मॅथ्स सायन्ससाठी 36 पदे रिक्त आहेत. पुढील जिल्हा परिषद आहे सांगली. सांगली येथे एकूण 14 पदे रिक्त आहेत. त्यापैकी 1 ते 5 1 पद रिक्त आहे, तर 6 ते 8साठी मॅथ्स सायन्ससाठी 13 पदे रिक्त आहेत. पुढील जिल्हा परिषद सातारा येथे 2 पदे रिक्त आहेत आणि हे 2 पदे 1 ते 5साठी रिक्त आहेत. जिल्हा परिषद सिंधुदुर्ग येथे 14 पदे रिक्त आहेत. 14 पदांपैकी 1 ते 5साठी 5 पदे रिक्त आहेत. 6 ते 8 उर्दू भाषा विषयासाठी 3 पदे रिक्त आहेत, तर मॅथ सायन्ससाठी 6 पदे ही जिल्हा परिषद सिंधुदुर्ग येथे रिक्त आहेत. असे एकूण 14 पदे रिक्त आहेत जिल्हा परिषद सिंधुदुर्ग.
जिल्हा परिषद सोलापूर येथे एकूण 24 पदे रिक्त आहेत. 1 ते 5साठी 10 पदे रिक्त आहेत. 6 ते 8 उर्दू भाषा विषयासाठी 1 पद रिक्त आहे, तर मॅथ्स सायन्ससाठी 13 पदे रिक्त आहेत. पुढील जिल्हा परिषद ठाणे येथे एकूण 10 पदे रिक्त आहेत. 1 ते 5 10 पदांपैकी 4 पदे हे 1 ते 5साठी रिक्त आहेत. 6 ते 8 उर्दू भाषा विषयासाठी 2 पदे रिक्त आहेत, तर मॅथ्स सायन्ससाठी 4 पदे रिक्त आहेत. अशी 10 पदे ही जिल्हा परिषद ठाणे येथे रिक्त आहेत. 1 ते 5साठी 4, 6 ते 8साठी उर्दू 2 आणि 4 पदे ही मॅथ्स सायन्ससाठी. जिल्हा परिषद धाराशिव येथे 1 पद रिक्त आहे आणि 1 पद 6 ते 8 मॅथ्स सायन्स इंग्रजी माध्यमासाठी रिक्त आहे. जिल्हा परिषद वर्धा येथे 3 पदे रिक्त आहेत. त्यापैकी 2 पदे हे 1 ते 5साठी रिक्त आहेत, तर 6 ते 8 1 पद हे भाषा विषय उर्दूसाठी रिक्त आहे. जिल्हा परिषद वाशिम येथे 13 पदे रिक्त आहेत. 13पैकी 11 पदे हे 1 ते 5साठी रिक्त आहेत, तर 2 पदे हे मॅथ्स सायन्ससाठी रिक्त आहेत. जिल्हा परिषद अहमदनगर येथे एकूण 37 पदे रिक्त आहेत. बघा, जिल्हा परिषद अहमदनगर येथे उर्दू माध्यमाची जवळपास 37 पदे रिक्त आहेत. या 37 पदांमध्ये 1 ते 5साठी 20 पदे रिक्त आहेत, तर 17 पदे ही 6 ते 8 मॅथ्स सायन्ससाठी रिक्त आहेत. जिल्हा परिषद अकोला येथे एकूण 17 पदे रिक्त आहेत आणि हे 17 पदे 6 ते 8 मॅथ्स सायन्ससाठी रिक्त आहेत. जिल्हा परिषद अमरावती येथे एकूण 41 पदे रिक्त आहेत. या 41 पदांमध्ये 29 पदे हे 1 ते 5साठी रिक्त आहेत. त्यानंतर 6 ते 8 उर्दू विषयासाठी 3 पदे रिक्त आहेत, तर उर्वरित पदे ही मॅथ्स सायन्ससाठी रिक्त आहेत. जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर 54 पदे रिक्त आहेत. या 54पैकी 11 पदे ही 1 ते 5साठी रिक्त आहेत. 13 पदे ही उर्दू भाषा विषयासाठी रिक्त आहेत. बघा, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर येथे भाषा विषय उर्दू भाषा विषयाची 13 पदे रिक्त आहेत आणि मॅथ्स सायन्सची 30 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद बीड येथे एकूण 20 पदे रिक्त आहेत. या 20 पदांमध्ये 6 ते 8 भाषा विषयासाठी 7 पदे रिक्त आहेत, तर मॅथ्स सायन्सची 13 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद बुलढाणा येथे जवळपास 78 पदे ही उर्दू माध्यमाची रिक्त आहेत. बुलढाणा येथे 78 पदे उर्दू माध्यमाची रिक्त आहेत. या 78 पदांपैकी 61 पदे ही 1 ते 5साठी रिक्त आहेत. 4 पदे ही उर्दू भाषा विषयासाठी रिक्त आहेत. 2 पदे ही मॅथ्स सायन्ससाठी रिक्त आहेत. 2 पदे ही सामाजिक शास्त्रे या विषयासाठी रिक्त आहेत. सामाजिक शास्त्र म्हणजे सोशल सायन्स या विषयासाठी रिक्त आहे.
जिल्हा परिषद धुळे येथे एकूण 15 पदे रिक्त आहेत. या 15 पदांपैकी 8 पदे ही 1 ते 5साठी रिक्त आहेत, तर 7 पदे ही मॅथ सायन्ससाठी रिक्त आहेत. जिल्हा परिषद हिंगोली येथे एकूण 6 पदे रिक्त आहेत. या 6 पदांपैकी 3 पदे हे उर्दू भाषा विषयासाठी रिक्त आहेत, तर 3 पदे ही मॅथ सायन्ससाठी रिक्त आहेत. पुढील जिल्हा परिषद आहे जळगाव. जळगाव येथे उर्दू माध्यमाची 1 ते 8ची 108 पदे रिक्त आहेत. त्यापैकी 78 पदे ही 1 ते 5साठी रिक्त आहेत, तर 30 पदे ही मॅथ सायन्ससाठी रिक्त आहेत. आतापर्यंत मित्रांनो आपण जिल्हा परिषदमधील उर्दू माध्यमाची रिक्त पदे पाहिलीत. आता यानंतर आपण महानगरपालिकेमधील 1 ते 5 उर्दू विषय 1 ते 5 उर्दू माध्यमाची रिक्त पदे पाहणार आहोत. बघा, महानगरपालिका मालेगाव येथे 119 पदे रिक्त आहेत. ही सर्व पदे 1 ते 5ची रिक्त आहेत. महानगरपालिका जळगाव 7 पदे रिक्त आहेत. महानगरपालिका नाशिक 11 पदे रिक्त आहेत. महानगरपालिका नवी मुंबई महानगरपालिका येथे 2 पदे रिक्त आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिका येथे 7 पदे रिक्त आहेत. मीरा भाईंदर येथे 6 पदे रिक्त आहेत. मुंबई सबर्बन येथे 39 पदे रिक्त आहेत. पुणे महानगरपालिका येथे 12 पदे रिक्त आहेत. सोलापूर महानगरपालिका येथे 1 पद रिक्त आहे. सांगली मिरज कुपवाड येथे 2 पदे रिक्त आहेत. अशा प्रकारे मित्रांनो उर्दू माध्यमाची 1 ते 5साठी जवळपास 206 पदे ही महानगरपालिकांमध्ये रिक्त आहेत. ही पदे 1 ते 5साठी उर्दू माध्यम जवळपास 206 पदे ही रिक्त आहेत. यानंतर मित्रांनो आपण महानगरपालिकांमधील 6 ते 8ची पदे पाहणार आहोत. बघा मित्रांनो, महानगरपालिकेतील 6 ते 8 मॅथ सायन्सची पदे नांदेड वाघाडा महानगरपालिका येथे 1 पद रिक्त आहे. नाशिक महानगरपालिका येथे मॅथ सायन्सची 5 पदे रिक्त आहेत. ठाणे महानगरपालिका येथे 22 पदे रिक्त आहेत. पुणे महानगरपालिका येथे 17 पदे रिक्त आहेत. ही सर्व पदे मित्रांनो 6 ते 8 मॅथ सायन्सची उर्दू माध्यमाची आहेत. सोलापूर महानगरपालिका येथे 4 पदे रिक्त आहेत. कोल्हापूर महानगरपालिका येथे 2 पदे रिक्त आहेत. अशा प्रकारे मित्रांनो उर्दू माध्यमाची जवळपास 51 पदे ही 6 ते 8 उर्दू माध्यमाची जवळपास मॅथ सायन्स 51 पदे रिक्त आहेत सर्व महानगरपालिकांमिळून. अशा प्रकारे मित्रांनो उर्दू माध्यमाची 1 ते 8ची जवळपास सर्व माहिती पाहिली आपण. यामध्ये बघा 1 ते 5साठी जवळपास जिल्हा परिषद महानगरपालिका मिळून जवळपास 640 पदे हे रिक्त आहेत. या 640 पदांमध्ये आपण नगर परिषद यांची गणना केलेली नाही. त्यानंतर 6 ते 8 उर्दू माध्यम मॅथ सायन्सची जवळपास 331 पदे ही रिक्त आहेत.
त्यानंतर भाषा विषयाची, उर्दू भाषा विषयाची जवळपास 13 पदे रिक्त आहेत. सामाजिक शास्त्रे म्हणजे सोशल सायन्स याची सर्व जिल्हा परिषद महानगरपालिकां मिळून जवळपास 17 पदे रिक्त आहेत. धन्यवाद मित्रांनो.